प्रतिबिंब जनमानसांचे.
नाथ भक्तांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध, आमदार संग्राम जगतापांचा ताफा पाथर्डीत दाखल. नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातील जवखेडे खालसा या गावात अठरा जून रोजी नाथ संप्रदायाच्या भक्तांवर करण्यात आलेल्या अमानुष हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकाळी सव्वीस जून रोजी सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य महाआरती संपन्न झाली. या कार्यक्रमात विविध हिंदू संघटनांचे पदाधिकारी, नाथ संप्रदायाचे साधक, युवक, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या घटनेत नाथ संप्रदायाचे भक्त मंदिरात आरती करत असताना काही प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना जबरदस्तीने थांबवत शिवीगाळ व बेदम मारहाण केली होती. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आजच्या महाआरतीतून हिंदू समाजाने तीव्र संताप व्यक्त करत प्रशासन आणि सरकारला कडक कारवाईचा इशारा दिला. हे फक्त नाथ भक्तांवर नव्हे तर हिंदू परंपरेवर, श्रद्धेवर व धर्म मंदिरावर थेट हल्ला आहे, असा आरोप यावेळी उपस्थित वक्त्यांनी केला. यावेळी आमदार संग्राम जगताप, हिंदुत्ववादी नेते सागर बेग यांनी उपस्थितांना महाआरती दरम्यान संबोधित केले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.